कन्फ्युजन ही कन्फ्युजन है, सोल्युशन कुछ पता नहीं. इतके सगळे डाऊट्स, इतके सगळे प्रॉब्लेम्स, इतक्या सगळ्या अडचणी, इतकं सगळं टेन्शन, लाईफमध्ये काय सुरू आहे कळतच नाही कधी कधी आणि मार्गसुद्धा दिसत नाही. कधी कधी एखादा माणूस पूर्णपणे खचून जायला होतो, डिप्रेशनमध्ये जातो आणि कधी कधी काही माणसं इतका त्रागा करतात, इतकी चिडचिड करतात, आदळआपट करतात की बोलायला नको. बऱ्याचदा आपलं टेन्शन आपल्याला आतून पोखरत राहतं. बऱ्याचशा गोष्टी आपल्या डोक्यामध्ये, आपल्या मनामध्ये, आपल्या विचारांमध्ये थैमान घालत राहतात, पण मार्ग आपल्याला सुचत नाही. आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचं पूर्ण टेन्शन दूर होईल की नाही माहिती नाही, पण हां, तुमच्या टेन्शनला, तुमच्या प्रॉब्लेम्सना हँडल करायला मात्र तुम्हाला नक्कीच जमेल आणि त्याच्यातले कितीतरी प्रॉब्लेम्स असे चुटकीसरशी दूर होतील. त्यामुळे आजचा व्हिडिओ नक्की पहा. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात WARRIOR OFFICER educational platform, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर खूप लोकांचे प्रॉब्लेम्स असतात, खूप स्टुडंट्स त्यांचे डाऊट्स विचारत असतात, लाईफमध्ये इतकं कन्फ्युजन आहे, त्याच्यातून मार्ग काढता येत नाही आहे. तर त्याच्यावरचं एक बेस्ट सोल्युशन जे आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जी मेथड मी माझ्या लाईफमध्ये पण फॉलो करते. तसं तर मी यापूर्वीसुद्धा ज्यावेळेला तुम्ही दोन ऑप्शनच्या मध्ये कन्फ्यूज असाल त्यावेळेला कसा डिसिजन घ्यायचा याच्याबद्दल बोलली आहे, बट थोडक्यात आत्ता सांगते अँड then मग मूळ जो मुद्दा आजचा आहे की इतके सगळे टेन्शन्स, इतके सगळे प्रॉब्लेम्स असतील तर मग कसं करायचं की कुठलीच गोष्ट ठीक नाही आहे लाईफमध्ये, त्यावेळेला काय करायचं त्याच्याबद्दल पण सांगते. सो ज्यावेळेला दोन ऑप्शनमध्ये तुम्ही फार जास्त कन्फ्यूज असतात, मे बी दोन एक्झाम्सच्या मध्ये आहात किंवा मे बी तुमचं सिलेक्शन झालं, दोन पोस्टपैकी एक निवडायची आहे, लाईफमध्ये करिअरचं ऑप्शन निवडायचं आहे किंवा कुठल्याही बाबतीत ज्यावेळेला तुमच्यासमोर दोन मार्ग असतात आणि तुम्हाला समजत नाही की एक्झॅक्टली आता मी कुठल्या मार्गाने गेलं पाहिजे, त्यावेळेला बेटर वे, बेस्ट वे मी म्हणेन हा असतो की तुम्ही दोन्हीही जे मार्ग आहेत त्याचे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह पॉईंट्स जे आहेत ते नोट डाऊन करायला पाहिजेत. की तुम्ही जर ए हा मार्ग निवडला तर त्याच्यामध्ये पुढे जाऊन काय फायदे आहेत आणि त्याचसोबत त्याचे रिस्क फॅक्टर्स काय आहेत ते तुम्ही लिहून काढायला पाहिजेत. तुम्हाला लाईफमध्ये म्हणजे तुमच्याकडे असणारी जी क्षमता आहे किंवा तुमच्या लाईफमध्ये असणाऱ्या ज्या इतर गोष्टी आहेत त्या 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 ए मार्गासाठी किती सपोर्ट करू शकतात. Not only persons but overall situ overall situation जी तुम्ही फेस करताय त्याचा तुम्ही विचार करायला पाहिजे. सेम गोष्ट तुम्ही बीच्या बाबतीत म्हणजे बी हा जो मार्ग असेल त्याच्या बाबतीत सुद्धा करायला पाहिजे आणि मग त्यावेळेला तुम्हाला निर्णय घेणं सोपं जातं की दोन्ही गोष्टींमध्ये माझ्यासाठी जास्तीत जास्त फायद्याची गोष्ट कुठली आहे किंवा जास्तीत जास्त मला आउटपुट मिळवून देणारी गोष्ट कुठली आहे किंवा लाँग लास्टिंग गोष्ट कुठली आहे आणि त्याच्यानुसार तुम्ही तो मार्ग निवडू शकता आणि तो डिसिजन घ्यायला तुम्हाला इझीसुद्धा जातं. पण ज्यावेळेला तुम्ही या दोन गोष्टी करत आहात म्हणजे दोन्ही गोष्टींचे तुम्ही पॉझिटिव्ह निगेटिव्ह पॉईंट राहा लिहित आहात त्यावेळेला तुम्ही सर्व बाजूंनी विचार करणं गरजेचं असतं, तटस्थ राहणं गरजेचं असतं. फक्त दोन मार्ग आहेत बट माझा झुकाव एका बाजूला थोडासा जास्त आहे म्हणून मी त्याचे जास्त पॉझिटिव्ह पॉईंट्स लिहीन आणि दुसऱ्याचे लिहिणार आणि असं नाही करायचं.
निर्णय घेण्याची जेव्हा वेळ येते त्यावेळेला तुम्हाला ॲज अ थर्ड पर्सन त्या गोष्टीकडे पाहता आलं पाहिजे की तो निर्णय तुम्ही तुमच्या बाबतीत नाही घेत आहात. जर दुसऱ्या व्यक्तीच्या बाबतीत ही सेम सिच्युएशन असती तर तुम्ही तुमचा पॉईंट ऑफ व्ह्यू कसा ठेवला असता या विचाराने ते पॉईंट्स लिहायचे, तर ते तुम्हाला खूप जास्त हेल्पफुल राहतं. आता जे मी तुम्हाला म्हटलं की खूप सगळं टेन्शन ज्यावेळेला असतं आणि एक साथ खूप सगळे प्रॉब्लेम्स जेव्हा येतात तेव्हा त्यांना कसं टॅकल करायचं. सगळ्यात पहिल्यांदा तर जे आपली खूप जास्त हडबड होऊन जाते ना की समजतच नाही की काय करावं आणि फक्त रडावंसं वाटतं, म्हणजे आपण आपल्या स्वतःच्या कंट्रोलच्या बाहेर असतो. सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर आपल्या हातात नसतं की आपण काय करतोय किंवा काय करायला पाहिजे, आणि आपल्याला जरी कळत असलं तरी ते वळत नाही जे म्हणतात तशी सिच्युएशन होते. त्यावेळेला सगळ्यात पहिली गोष्ट करायची, जेवढे डाऊट्स, जेवढे टेन्शन, जेवढे प्रॉब्लेम्स तुम्हाला डोळ्यासमोर दिसत आहेत ना तेवढे सगळे नोट डाऊन करा की हा प्रॉब्लेम आहे, हा प्रॉब्लेम आहे, हा प्रॉब्लेम आहे, हा प्रॉब्लेम आहे, सगळे किती मोठी लिस्ट होते ना ते चेक करा. May be X Y Z हा स्टुडंट आहे, तो बऱ्याच दिवसांपासून परीक्षेची तयारी करतोय, आता त्याच्या लाईफमध्ये काय प्रॉब्लेम्स आहेत, फिनान्शियल सपोर्ट नाही आहे, आता त्याचं वय वाढलं आहे त्यामुळे घरची जबाबदारी घेणं गरजेचं आहे. मे बी पर्सनल लाईफमध्ये कोणीतरी अशी व्यक्ती आहे की ज्या व्यक्तीच्या बाबतीत तो विद्यार्थी टेन्शनमध्ये आहे, फॅमिलीचं टेन्शन तर आहेच, एक्झाम क्रॅक होत नाही आहे हे टेन्शन आहे, किंवा जी म्हणजे ज्या ड्रीम पोस्टचं स्वप्न तो विद्यार्थी पाहतो त्याच्यासोबत दुसरी एखादी एक्झाम आलेली आहे, किंवा एकाच एक्झामची तयारी करतोय पण तयारी करताना नक्की काय करायचं हे समजत नाही, कुठल्या तरी एका ठिकाणी येऊनच स्टक झालाय, अडकून पडलाय की इथून पुढे काय तेच समजत नाहीये, किंवा माझी प्रगती होतीये की नाही हेच नाही समजत आहे. असे सगळे डाऊट्स, सगळे प्रश्न, सगळे टेन्शन्स पेपरवरती लिहून काढा. सगळ्यात पहिली गोष्ट तर लिहून काढा. ती लिस्ट कितीही मोठी असू द्यात, मे बी तुमचे डाऊट शंभर प्लस जातील, सत्तर असतील, ऐंशी असतील किंवा एकशे दहा एकशे वीस पण असतील. लिहून काढा, न थकता लिहून काढा. आता ज्यावेळेला तुम्ही लिहून काढताय त्यावेळेला ते लिहून झाल्यानंतर पहिली गोष्ट करायची की ह्याच्यातले खरंच असे किती प्रॉब्लेम्स आहेत जे ॲक्च्युली अस्तित्वात आहेत, म्हणजे आत्ता सध्या मी ते प्रॉब्लेम्स फेस करत आहे असे किती प्रॉब्लेम्स आहेत ते बाजूला काढा. जर तरवाले जे प्रॉब्लेम्स असतात ना, जे टेन्शन्स असतात आपल्या डोक्यामध्ये, असं झालं तर, तसं झालं तर, मग हे झालं तर काय होईल, ते झालं तर काय होईल, ते जर तरवाले प्रॉब्लेम्स थोडा वेळ बाजूला ठेवा. आत्ता ॲक्च्युली जे फेस करताय ना त्या प्रॉब्लेम्सवरती फोकस करा आणि त्यासोबतच असे प्रॉब्लेम्ससुद्धा त्याच्यातून वगळा जे तुमच्या मनाचे खेळ आहेत. ते प्रॉब्लेम्स ॲक्च्युली लाईफमध्ये नाही आहेत, बट तुमचं मन तुम्हाला खाते, तुमचं मन तुम्हाला परेशान करते, तुमचे विचार तुम्हाला परेशान करतात की जी गोष्ट अस्तित्वातच नाही आहे बट त्या गोष्टीबद्दल तुम्ही जास्त विचार करत बसताय. तर ते पॉईंट्स जे आहेत, ते प्रॉब्लेम्स जे आहेत ते पण याच्यातून वगळा. तुमच्या लक्षात येईल की लाईफमध्ये सिरियस प्रॉब्लेम्स फार कमी, बोटांवर मोजणे इतके आहेत, पण मी त्या प्रॉब्लेमसोबत इतके जास्त प्रॉब्लेम्स माझ्या मनाने जोडलेले आहेत आणि त्यामुळे मला टेन्शनमधून बाहेर पडणं पॉसिबल नाही आहे. सो सगळ्यात पहिल्यांदा तर हे ओझं हलकं करा, सिरियस प्रॉब्लेम्सवरती फोकस करा आणि त्यानंतर पुढची जी स्टेप आहे, आता जे तुमचे सिरियसवाले प्रॉब्लेम्स आहेत याच्यातले किती प्रॉब्लेम्स असे आहेत, समजा तुम्ही पहिला पहिल्यांदा जे काही तुमच्या लाईफमधले सगळे प्रॉब्लेम्स लिहून काढले, उदाहरणार्थ आपण पकडूयात की तीस प्रॉब्लेम्स तुम्ही लिहून काढले, तुम्हाला जाणवलं की तीस प्रॉब्लेम्स माझ्या लाईफमध्ये आहेत, छोटे मोठे सगळे ओव्हरऑल. आता ज्यावेळेला तुम्ही ते सॉर्ट आउट करताय तुमच्या लक्षात येईल की याच्यातले तर फक्त दहाच प्रॉब्लेम्स असे आहेत जे सिरियस आहेत, दहा पण नाही निघणार, पाचच प्रॉब्लेम्स निघतील की जे ॲक्च्युली सिरियस आहेत किंवा जे ॲक्च्युली अस्तित्वात आहेत किंवा जे ॲक्च्युली तुम्हाला त्याच्यावरती काम करायची गरज आहे, असे पाचच प्रॉब्लेम्स निघतील. आणि बाकीचे जे असतील ना पंचवीस, हे सगळे तुमच्या मनाने मांडलेले खेळ असतील, हे सगळं तुमचं तुमचंच चाललेलं असेल, ज्याचं ॲक्च्युली रिअल लाईफशी तुमची जी काही आत्ता तुम्ही जे जगताय वास्तविक जे आयुष्य आहे त्याच्याशी काहीही संबंध नाही आहे. संबंध आहे पण तो सगळा तुमचा भावनिक खेळ आहे, हे तुमच्या लक्षात येईल. आणि मग आता हे जे तुम्ही सॉर्ट आउट केलेले पाच प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यातले किती प्रॉब्लेम्स असे आहेत जे तुम्ही स्वतः सोडवू शकता, ते सोडवण्यासाठी तुम्ही स्वतः सक्षम आहात, हे फाइंड आउट करा. मे बी एखादा दुसरा प्रॉब्लेम असेल जो तुम्ही स्वतः सोडवू शकत असाल, बाकीचे तीन प्रॉब्लेम्स आहेत जे तुम्हाला असं वाटतं की नाही हे माझ्याच्याने स्वतःच्याने होणार नाही आहेत. मग त्यावेळेला कुठल्या तरी व्यक्तीचं मार्गदर्शन घ्या, जी व्यक्ती तुम्हाला अशा सिच्युएशनमध्ये खूप छान पद्धतीने गाईड करू शकेल. पण लक्षात ठेवा, योग्य व्यक्तीची निवड करा. बऱ्याचदा तुम्ही प्रॉब्लेम्स सोडवण्यासाठी किंवा तुमचे प्रॉब्लेम्स शेअर करण्यासाठी ज्या व्यक्तीची निवड केलेली असते ती व्यक्तीच इतकी चुकीची असते की तुमच्या लाईफमध्ये आत्ता जर पाच प्रॉब्लेम्स असतील ना तर त्या व्यक्तीला तुम्ही ते सांगितल्यामुळे ते प्रॉब्लेम्स दहा होऊन बसतात. सो ज्यावेळेला तुम्ही एखाद्या व्यक्तीची निवड करताय प्रॉब्लेम्स शेअर करण्यासाठी किंवा सल्ला घेण्यासाठी त्यावेळेला खूप पर्टिक्युलर राहा या बाबतीत, because मी माझ्या लाईफमध्ये हा अनुभव खूप वेळा घेतला आहे आणि मला हे स्वीकारायला बिलकुल कमीपणा नाही वाटत आहे की माझ्या लाईफमध्ये सेम मूर्खपणा मी पुन्हा पुन्हा केला आहे की when I know की हा प्रॉब्लेम मी इथे शेअर केल्यानंतर माझा प्रॉब्लेम कमी होण्याऐवजी, माझं टेन्शन कमी होण्याऐवजी ते वाढणार आहे, मला जास्त त्रास होणार आहे. स्टील विथ फुल होप्स मी त्या लोकांकडे जाऊन माझे प्रॉब्लेम शेअर केलेत आणि नंतर मला इतका मनस्ताप झालेला आहे. बरं, एकदा झाला मनस्ताप, सेकंड टाइम I should be careful, but no, second time again me same mistake केलेली आहे आणि नंतर लक्षात आले की अरे नाही, आपण चुकतोय कुठेतरी. सो आत्ता मात्र एकतर माझे प्रॉब्लेम्स शेअर करण्यासाठी आणि सॉल्व्ह करण्यासाठी माझ्याकडे एक बेस्ट फ्रेंड आहे, that is my notebook and pen. आणि त्याच्यातून मला खूप सगळे सोल्युशन्स मिळतात. आणि माझं नशीब खूप मोठं आहे की देवाने मला अशी आई दिलेली आहे की आजकालच्या जगात म्हणा की अशी म्हणजे असे विचार असणारी व्यक्ती तुमच्यासोबत असणं याच्यापेक्षा मोठं नशीब तुमचं कुठलंच असू शकत नाही. मी परवाचा एक किस्सा छोटासा तुमच्यासोबत शेअर करेन. मी माझ्या आईसोबत बोलत असताना मी माझ्या आईला म्हटलं, म्हणजे आई मला असं म्हणाली की आयुष्यात कितीही कमवलं आणि कितीही मोठी झालीस तू, कितीही प्रसिद्ध म्हणजे कितीही प्रसिद्धी मिळवली, कितीही मोठी झाली, कितीही नाव कमवलं तरी जमिनीवर राहायचं, हवेत उडायचं नाही. आणि आपले जे मागचे दिवस आहेत, आपण जे दिवस काढलेले आहेत, ज्या हालाखीतून आपण आलेलो आहे, ते कधीच विसरायचं नाही. आणि त्याच्यावरती मी आईला म्हटलं की हो आई, माझ्या म्हणजे सगळ्या गोष्टी मी लक्षात ठेवूनच वागते, हवेत तर नाहीच आहे मी, पण मला एवढं सगळं इतकं तरी मला शंभर टक्के माहिती आहे की पुन्हा जरी सगळं शून्य झालं तरी शून्यातून विश्व निर्माण करण्याची ताकद माझ्यात आहे. त्यामुळे जे काही मी मिळवेन, जे काही मी कमवेन, जे काही मी अचीव करेन त्याचा गर्व मला नाही होणार. त्याच्यावरती आईने मला एकच वाक्य एवढं छान बोलली ना, ते माझ्या तीन दिवस झालं असं डोक्यात घुमत राहते राहिले की एखाद्या व्यक्तीची पॉझिटिव्हिटी किती असू शकते आणि ते कुठल्याही सिच्युएशनमध्ये ती व्यक्ती आपल्याला किती पॉझिटिव्ह गाईड करू शकते. आणि ती गोष्ट म्हणजे आई मला म्हटली, ज्यावेळेला मी तिला म्हटलं की मला इतकं माहिती आहे की मी शून्यातून पुन्हा विश्व निर्माण करू शकते, तेव्हा आई मला म्हणाली की पण तो शून्य येऊच का द्यायचा, शून्यावर येण्याची वेळ आलीच का पाहिजे? जे आत्ता तुम्ही अचीव केलंय ते टिकवून ठेवा, परत शून्य होऊ देऊ नको. म्हणजे ही इतकी मोठी गोष्ट होती की असा विचारसुद्धा मी कधी स्वप्नात नाही केला. मला फक्त एकच कळायचं, एकच मी स्वतःला सांगायचं की सगळ्या गोष्टी शून्य जरी झाल्या तर शून्यातून विश्व निर्माण करण्याची परत माझ्यात तेवढी ताकद आहे, तेवढी माझी क्षमता आहे. पण खरंच या वाक्याने मला विचारात टाकले की परत शून्य का होऊ द्यायचा? तुम्ही सुद्धा विचार करा या गोष्टीचा. आणि मग हे जे प्रॉब्लेम्स असतात ना लाईफमधले, आता माझ्याकडे एवढी छान आई आहे तर मी माझे सगळे प्रॉब्लेम्स तिच्यासोबत शेअर करायला काहीच हरकत नाही. बट समटाईम्स मला असं वाटतं की असे काही प्रॉब्लेम्स असतात जे ॲक्च्युली सिली असतात, जे मी तुम्हाला सांगितलं ना, आपल्या मनाचे खेळ असतात की ज्याच्यामुळे विनाकारणचं जे टेन्शन असतं ते आपण समोरच्या व्यक्तीला देत असतो आणि ते द्यायचं नसतं. सो जेव्हा पण तुम्ही एखाद्या व्यक्तीसोबत प्रॉब्लेम शेअर करताय त्यावेळेला खूप काळजीपूर्वक करा. मी आणखी एक उदाहरण देईन की जे मी म्हटलं योग्य व्यक्तीची निवड करा प्रॉब्लेम शेअर करण्यासाठी.
<laughs> माझ्या दोन फ्रेंड्समधला हा संवाद आहे जो मी तुमच्यासोबत शेअर करेन. माझी एक फ्रेंड होती आणि तिला थोडासा फिजिकल कसला तरी त्रास व्हायला लागला आणि ती खूप घाबरली की तिला त्रास होत आहे म्हणून. अर्थातच हॉस्पिटलला जायचं होतं, but before going to hospital तिला असं वाटलं की तिची जी दुसरी फ्रेंड आहे ती बी एच एम एस करत आहे, सो तिचं ऑलमोस्ट कंप्लीट झालेलं होतं. सो एक एक्सपिरियन्स असतो, तुम्ही त्या फील्डमध्ये आहात तर तुम्हाला थोडंफार माहिती असेल. तिने हा विचार केला की मी डॉक्टरांकडे जाण्यापूर्वी मी हिला विचारून घेते, कारण ही पण शिकते, प्रॅक्टिसमध्ये आहे, सो ती मला सांगेल की एक्झॅक्टली मला हा प्रॉब्लेम का झाला आहे. बट जेव्हा तिने सांगितलं की मला असा असा त्रास होतोय आणि मग मला हॉस्पिटलला जायचं आहे, तिच्या डॉक्टर फ्रेंडनी तिला हॉस्पिटलला जायला तर सांगितलं, पण तिने तिला असं म्हणण्याऐवजी की काही नाही होईल रिकवर किंवा असं काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल डॉक्टरांना भेट, डॉक्टर योग्य सांगतील, त्याच्याऐवजी तिने हॉस्पिटलमध्ये आलेली दुसरी एक केस जी खूप सिरियस होती, ज्याच्यामध्ये त्या पेशंटची डेथ झाली, तिने तो किस्सा तिला त्याच वेळेला सांगितला की सेम असाच त्रास त्या दुसऱ्या मुलीला होत होता आणि त्याच्यामध्ये तिची डेथ झाली. त्या मुलीची अवस्था काय झाली असेल तुम्ही इमॅजिन करू शकता. जसं आपल्याकडचे नातेवाईक असतात की ज्यावेळेला हॉस्पिटलमध्ये कोणाला भेटायला जातात, एखादा व्यक्ती आजारी आहे, maybe just just an example घ्या की एखाद्या व्यक्तीला न्युमोनिया झाला आणि तो हॉस्पिटलमध्ये आहे किंवा डेंग्यू झाला आहे, ती व्यक्ती हॉस्पिटलमध्ये आहे, तिच्या पेशी कमी आहेत, तिचा प्लेटलेट्स काउंट वगैरे जो आहे तो नॉर्मल नाही आहे, आणि तिला भेटायला आलेले नातेवाईक तिला हे सांगण्याऐवजी की बरे व्हाल, खूप सगळे पेशंट बरे होतात, हे सांगण्याऐवजी त्या व्यक्तीला, त्या पेशंटला हे सांगत बसतात की अरे मागच्याच आठवड्यात आमच्या तिथे शेजाऱ्याला डेंग्यू झाला होता आणि तो एक्सपायर झाला. तर समोरच्या माणसाची अवस्था काय होते. सो जे मी सांगितलं, योग्य व्यक्तीची निवड करा, कारण जर तुम्ही चुकीच्या व्यक्तीजवळ जर तुम्ही तुमचे प्रॉब्लेम्स शेअर कराल तर तुम्ही आणखी जास्त प्रॉब्लेम्समध्ये याल. आणि जर तुम्हाला योग्य व्यक्ती भेटतच नसेल तर ती योग्य व्यक्ती स्वतःसाठी स्वतः बना, कारण ही काळाची गरज आहे. तुम्ही स्वतःसोबत जोपर्यंत उभे आहात ना, तुम्हाला जगामध्ये कोणाची गरज पडत नाही. याचा अर्थ असा नाही की तुम्ही रिलेशन्स बनवू नका, तुमचे नातेवाईक, तुमचे फॅमिली आहे त्यांना जपू नका, नाही, त्याचा अर्थ तसा नाही. बट ज्यावेळेला कोणीच नसेल, ज्यावेळेला सगळं जग तुमच्या विरुद्ध असेल, त्यावेळेला सुद्धा तुमच्यासोबत कोणीतरी खंबीरपणे उभा असणार आहे आणि ते म्हणजे तुम्ही स्वतः असणार आहात. बाकी बाहेरून जो सपोर्ट तुम्ही घेताय तो ठराविक वेळेसाठी असेल, ठराविक ठिकाणीच असेल, त्याच्यासाठी काही ना काहीतरी लिमिटेशन्स असतील, बट तुम्ही स्वतः एक व्यक्ती आहात without any limit, without any condition. ती व्यक्ती तुमच्यासोबत सातत्याने असेल, जी सातत्याने तुम्हाला आधार देईल आणि सातत्याने तुम्हाला पुन्हा एकदा उभं राहण्यासाठी मदत करेल.
म्हणून जे मी खूप व्हिडिओजमध्ये यापूर्वी सांगितले, स्वतःसमोर स्वतः आरशासमोर उभे राहा आणि स्वतःला सांगा you are enough for yourself. ही तुमची टॅगलाईन बनवा. ज्यावेळेला तुम्ही खूप जास्त प्रॉब्लेम्समध्ये असता आणि तुम्हाला तुम्ही ज्यावेळेला स्वतःला हे म्हणता की तू तुझ्यासाठी पुरेसा आहेस, तू तुझ्यासाठी पुरेशी आहेस, त्यावेळेला तुम्हाला एक वेगळी एनर्जी मिळते या सगळ्या प्रॉब्लेम्सना फेस करण्याची. So try it today, आजच हे ट्राय करा. आणि जे मी तुम्हाला मेथड सांगितली, प्रॉब्लेम्स राईट डाऊन करा आणि त्याच्यावरती वर्क करा. डेफिनेटली खूप प्रॉब्लेम्स एलिमिनेट होऊन जातात जे अस्तित्वात नसतात किंवा जे आपल्या मनाचे, आपल्या भावनांचे खेळ असतात, जे ॲक्च्युली नसतात पण आपण त्यांचा त्रास करून घेत असतो. किंवा एखादी पास्टमध्ये घडलेली घटना जी घडली की नाही हेही आपल्याला कन्फर्म नसतं, पण आपण त्याचा विचार करून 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 स्वतःला त्रास करून घेत असतो. सो या गोष्टीचा नक्की विचार करा आणि इम्प्लिमेंट करून पहा मेथड. अशीच एखादी मेथड तुमच्याकडे असेल किंवा तुम्ही ती फॉलो करत असाल अशा टेन्शनच्या वेळेला किंवा खूप सगळ्या प्रॉब्लेम्समधून बाहेर पडण्यासाठी, तर ती प्लीज माझ्यासोबत कमेंटमध्ये शेअर करा. कारण तुमची एक कमेंट कदाचित काही लोक असे जे प्रॉब्लेम्समध्ये आहेत, डिप्रेशनमध्ये आहेत आणि मे बी त्यांच्या आयुष्याच्या बाबतीत काहीतरी चुकीचं करण्याचा निर्णय घेत असतील, त्या विचारात असतील, तर त्यांना ती मेथड हेल्पफुल ठरू शकते. म्हणून ती मेथड माझ्यासोबत डेफिनेटली शेअर करा. आजच्या व्हिडिओमधली तुम्हाला सगळ्यात जास्त आवडलेली गोष्ट कुठली आहे तीसुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. त्यासोबतच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.